पहिली प्रतिक्रिया काय निकालावर?
अहो साहेब, आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयात आलेलो आहे. गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही उच्च न्यायालयामध्ये येत आहे. अनेक तारखा झाल्या, अनेक पुरावे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही अनेक पुरावे माहितीच्या अधिकारात काढले. ते पुरावे आम्ही माननीय उच्च न्यायालयात दाखल केले. लोकसभेमध्ये जर ठराव झाला तर कुठलीही गोष्ट होत असते. लोकसभेमध्ये जो ठराव होतो, कुठलाही जर आदेश जर काढला लोकसभेमध्ये तर तो मान्य होतो. आता लोकसभेमध्ये मान्य होत नसल्यामुळं, केंद्र सरकार राज्य सरकार दखल घेत नसल्यामुळं आम्ही माननीय उच्च न्यायालयात आलो. परंतु उच्च न्यायालयात आल्यानंतर आम्हाला खरोखरच आमची याचिका फेटाळली, खूप दुःख झालं. अनेक प्रयत्न केले, अनेक पुरावे, अनेक म्हणजे तुम्हाला सांगतो एकोणीसशे शहात्तर साली लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये जो धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा ठराव झाला होता त्याची सुद्धा कॉपी आम्ही दिली होती. परंतु माननीय उच्च न्यायालयाने ती फेटाळली आहे. चालेल, आम्ही आता काही दिवसामध्ये आम्ही यावरती दोन दिवसामध्ये ऑर्डर आमच्या हातात येईल, त्यानंतर आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती दाद मागणार आहोत.
धन्यवाद. धन्यवाद.